भुसावळ शहरातील सार्वजनिक रस्त्यावर विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल, काडतूससह संशयिताला भुसावळ शहर पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांना पोलीस कर्मचारी नेव्हिल बाटली यांना अयोध्यानगर, हुडको कॉलनी शहरी आयुष्यमान मंदिराजवळील बंद कार्यालयाजवळ संशयित जगन धर्मा कोळी राहणार अयोध्यानगर, भुसावळ देशी बनावटीचे पिस्तूल, काडतूसह फिरताना मिळून आला. याबाबत पोलीस कर्मचारी राहुल नारायण भोई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भुसावळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरील संशयितास न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची कोठडी सुनावली आहे. उपनिरीक्षक इक्बाल सय्यद तपास करीत आहेत.